नमस्कार, आज आपण पंत महाराज बाळेकुंद्री उत्सव हा 2025 मधला किती भक्तगण या उत्सवासाठी किती उत्साहाने येतात हे आपण यामध्ये पाहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, इथं यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत आणि तेवढीच ओढ ही आपल्या सद्गुरूला भेटण्यासाठी आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. थोडंच पुढं आल्यावर पंत महाराजांची पालखी ही पंतवाड्यातून भाविक अगदी उत्साहाने इथे घेऊन येताना आपण पाहत आहात. आता पालखी मंदिराकडे रवाना होत आहे. प्रथमतः आपण पंत महाराजांचे दर्शन घेऊया. इथे आता आरतीची गडबड चालू आहे. किती उत्साहाने भाविक इथे येतात हे आपण इथं पाहतोय. इथे मंदिराचा परिसर आपण पाहत आहोत. मंदिराच्या पाठीमागील बाजूस इथे एक औदुंबराचे झाड आहे. याला प्रदक्षिणा घालून आपण पुढील परिसर पाहणार आहोत. पंत महाराज बाळेकुंद्री यांच्या संस्थानाकडून भाविकांना प्रसाद हा खूप अतिशय सुंदर पद्धतीने इथे त्यांनी नियोजन केलं आहे व मोफत जेवण इथं देत आहेत. इथं पुन्हा आपण परिसरात आलेलो आहोत.
घडता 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 मनी भरला रंग रंग. चिन्मय मूर्ती अंतरी स्फुरली, चिन्मय मूर्ती अंतरी स्फुरली, पाहुणी वृत्ती रंग, पाहुणी सद्गुरु संग मनी भरला रंग रंग पदी दत्तनी माला. दत्त गुरु.
Hello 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 hello.
भक्त मंडळींसाठी इथे सकाळचा चहा नाश्ता, दुपारचे जेवण, संध्याकाळचा चहा नाश्ता, रात्रीचे जेवण हे खूप छान अशा पद्धतीने इथे यांनी आयोजित केलं होतं. लाखो भाविक या प्रसादाचा लाभ घेत होते. मंदिराच्या परिसरामध्ये जे परगावाहून भाविक लोक आले आहेत ते आपापली भजनं इथं सादर करत आहेत. सद्गुरूंचा उत्सव अगदी आनंदात पार पडत आहे. वातावरण अगदी प्रसन्नमय झालेलं आहे, भक्तिमय झालेलं आहे.
येथील आजूबाजू परिसरामध्ये देखील भजनं जी चालू होती ती आपण पाहूया. येथील भजन वगैरे ऐकून इतकं भक्तिमय वातावरण झालं होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. जे भाविक आहेत ते रात्रभर इथं भजन करतायत, दिवस रात्र आपल्या सद्गुरूचा धावा करतायत, उत्सव त्यांचा उत्साहात करत आहेत. इथं पाहू शकताय तुम्ही.
शरण तुझ्या पाया, हो शरण तुझ्या पाया पाया, पावे गुरुराया राया, पावे गुरुराया राया, पावे गुरुराया, पावे गुरुराया, पावे गुरुराया.
आम्ही कलाकार कसं मी फेडावं.
इथे पालखी प्रदक्षिणा चालू आहे. भाविक अतिशय उत्साहामध्ये हा प्रदक्षिणा सोहळा आनंदात पार पडत आहेत.
तुझे जो सद्गुरु दत्त जयपुरी पंत स्वरूपी वसे. श्री गुरुदेव दत्त.
सर्व भाविकांना एक विनंती आहे, ताटामध्ये अन्न काही शिल्लक तितकंच अन्न घ्यायचं आहे.
इथं आम्ही पंतवाडा हा पाहण्यासाठी गेलो होतो. मी आतलं शूट नाही केलेलं. वाड्याच्या पाठीमागील बाजूस इथं पंत महाराजांची समाधी दिसते आपल्याला. याच्याच बाजूला पंत महाराजांचे आजोबा यांची देखील समाधी इथे आहे.
इथेच बाजूला औदुंबराचे भले मोठे असे झाड आहे आणि हा बाजूचा परिसर.
पालखी संध्याकाळी तिथं पालखी होती.
वाड्यातून दर्शन घेऊन थोडंसं पुढं आलं की इथं एक लक्ष्मीनारायण मंदिर आहे. इथं देखील आम्ही दर्शन घेतलं व पुढंच रामेश्वर मंदिर आहे, याचं देखील आम्ही दर्शन घेतलं. मंदिराच्या समोरच तुळशीचे वृंदावन व औदुंबराचे वृक्ष आहे. इथून दर्शन घेऊन आम्ही पुन्हा एकदा पंत महाराज बाळेकुंद्री यांच्या मंदिरात आलेलो आहे. इथे भाविक महाप्रसादाचा लाभ घेताना दिसत आहेत. अतिशय नियोजन पद्धतीनं इथं भाविकांना प्रसाद दिला जात होता. खूप सुंदर नियोजन केलं होतं. प्रसाद घेऊन इथून आता मी परतीचा प्रवास करत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.